श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बातमी आहे जतची. जत येथील श्री महालिंगराया यात्रेतील पाच पालख्यांच्या भेटींच्या नयनरम्य सोहळ्याने भाविक भक्त मंत्रमुग्ध. सरकारी सत्ता संपत्ती मिळवण्यासाठी राजकीय नेत्यांच्या चढाओढ लागेल. वादळाने मोठे नुकसान होईल. श्री बसवराज अलगूर महाराज यांची भाकणूक. जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील श्री महालिंगराया देवाची यात्रा नुकतीच मोठ्या उत्सवात पार पडली. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेत महालिंगराया देवाच्या भेटीसाठी श्री बिरोबा देवाची पालखी, श्री रामपूर येथील श्री मरगुबाई देवीची पालखी, श्री भाग्यवंती देवी व मायाक्का देवीची पालखी, श्री बाळूमामा देवाची पालखी अशा पाच पालख्यांची ढोल ताशांच्या निनादात जत शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यानंतर श्री महालिंगराया मंदिरासमोर या पाच पालख्यांची भेट झाली. यावेळी भाविक भक्तांनी पालख्यांवर भंडाऱ्याची उधळण केली. श्री महालिंगरायाची यात्रा ही विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यात्रेदिवशी सकाळी श्री महालिंगराया मंदिरात पूजा करून होम हवन करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता महाआरती पूजा करण्यात आली. यानंतर श्री भाग्यवंती देवी व श्री मायाक्का देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज यांच्या पारंपरिक हेडामचा खेळ झाला. हेडाम खेळ चालू असताना भाविक भक्त मंत्रमुग्ध होऊन गेले होते. यानंतर श्री बसवराज अलगूर महाराज यांनी या वर्षीची भाकणूक सांगितली. या वर्षीची भाकणूक अशी की उन्हात पाऊस आणि पावसात ऊन पडेल, वैरण सोन्याच्या भावाने विकेल, पांढरं धान्य कमी पिकेल व काळे धान्य जास्त पिकेल, देशात महागाई वाढेल, 9 वर्षांची मुलगी आई होईल, सरकारी सत्ता संपत्तीसाठी राजकीय नेत्यांमध्ये चढाओढ लागेल, वादळाच्या तडाख्याने मोठे नुकसान होईल, मनुष्य जंगलात राहायला जाईल आणि जंगलातील जनावरे मानवी वस्तीत राहायला येतील, जागतिक पातळीवर देशादेशात वाद होऊन लढाई होईल, स्त्रियांपेक्षा पुरुषांचे मृत्यू जास्त होतील, नात्यांमधील नीतिमत्ता संपेल, 12 कोसांवर एक दिवा असेल असे भाकीत केले. या प्रसंगी श्री बिरोबा देवाचे पुजारी श्री तानाजी गावडे, श्री मरगुबाई देवी रामपूरचे पुजारी माळी, श्री महालिंग रायाचे पुजारी श्री श्री बाळूमामांचे पुजारी श्री ओम बंडगर, श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती देवीचे पुजारी श्री बसवराज अलगूर महाराज व सुवर्णाताई अलगूर आदींनी देवांच्या पालखीची पूजा आणि आरती केली. ही यात्रा संपूर्ण पालखी आणि यात्रा भेटीचा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विजय खांडेकर, सौरभ वाघमोडे, रमेश चोरमुले, प्रवीण खिलारे, मयूर पांढरे, तानाजी गावडे, आकाराम सरक, राजू घुले, नितीन काळे, अनिल व्हाणमाणे, ओमकार एंडके इत्यादींनी सहकार्य केले. तसेच या यात्रेचे मुख्य व्यवस्थापक विलास काळे व पिंटूमामा व्हणवणे होते.
बोल गेल्या शंकरमामा बोला की.
हा बघ बाळा, हे भाजी भाकरी मांडून चांगलं चाललेलं आहे बाळा. हा बघ बाळा, ही असंच चालवत जाऊ बाळा. हा बघ बाळा, जगात मी जसा शिष्य म्हणून घेतलं तसं कोणीच नाही झालं बाळा. हा बघ बाळा, देवात माणसात असुरात माझ्यासारखा शिष्य कुणी झाला नाही बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, मी हा बघ बाळा कैलासाच्या देवाला हा बघ बाळा धरतीवर उतरायला लावलेला आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, चाललेला नियम हा बघ बाळा असं चालू दे. हा बघ बाळा, तुझी जत्रा गाव तालुका जिल्हा राज्यापर्यंत पोचणार आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, 5 राज्याची माणसं येऊन इथं जत्रा करणार आहेत बाळा. हा बघ बाळा,
तुम्ही साथ द्यायला पाहिजे, तुम्ही आम्हाला द्यायला नको ताकद.
हा बघ बाळा, हा बघ बाळा, तुला काही करायचं नाही बाळा, तुझ्या मागे येऊन हा बघ बाळा, हा बघ बाळा, ही माझं घे, हा बघ बाळा असं म्हणून भक्त सगळी मागं लागणार आहेत बाळा.
बस बस बस, एवढं झालं बस.
धर बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, हा बघ बाळा, हा बघ बाळा, जगात हा बघ बाळा कलियुग हा बघ बाळा संपत चाललेला आहे बाळा. हा बघ बाळा, जग नाशाकडे चाललेला आहे बाळा. हा बघ बाळा, ही कलियुगाचं लास्ट चरण आहे बाळा. हा बघ बाळा, देवाचं प्रत्येकदा ह्या पृथ्वीवर लगीन लागणार आहे बाळा. हा बघ बाळा, 12 कोसाला एक हा बघ बाळा भगत राहणार आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, 9 वर्षाचं पोर आई होणार आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, माणसाचं आयुष्य हा बघ बाळा 12 वर्ष असणार आहे बाळा. हा बघ बाळा, 12 वर्षात माणूस म्हातारा होणार आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, हा बघ बाळा, पावसात ऊन पडेल, उन्हात पाऊस पडेल. हा बघ बाळा, पोत्यानं पैसे भरून येतील. हा बघ बाळा, आणि पिशवीत बाजार घेऊन येतील बाळा. हा बघ बाळ, हा बघ बाळ, हा बघ बाळ, मुखा प्राणी हा बघ बाळा, पशु पक्षी हा बघ बाळा, ह्यांच्यावर दया दाखवून हा बघ बाळा, हा बघ बाळा, धान्य हा बघ बाळा, हा बघ बाळा, पांढरं धान्य हा बघ बाळा कमी झाले बाळा. हा बघ बाळा, काळं धान्य जास्त झाले बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, डाळी येणार आहे. हा बघ बाळा, पण पुढे जाऊन हा बघ बाळा वैरण हा बघ बाळा सोन्याच्या भावात विकणार आहे. हा बघ बाळा, हा बघ बाळा, वैरण हा बघ बाळा सोनाऱ्याच्या दुकानात मिळणार आहे. हा बघ बाळा, हा बघ बाळा, पुन्हा एकदा एकदा सलग 100 वर्ष पाऊस पडणार आहे बाळा. हा बघ बाळा, हा बघ बाळा, सप्तसागरानं ही पृथ्वी पाण्याखाली जाणार आहे बाळा. हा बघ बाळा, ते पाणी वळवायला पुन्हा 7 सूर्य एकाच वेळेला निघणार, त्या वेळेला माझा पुन्हा जन्म होणार आहे.
काय देवा, ठीक आहे, कोण आहे बघा देवा.
हा बघ.
पाय पाय
चैतन्य.
त्या बाळाला बरं नाही म्हणा, काय आहे म्हणा.
बाळाला बरं नाही काय बरं.
हा बघ बाळा, हा बघ बाळा, हा बघ बाळा, तुझ्या घरात तुझ्या ताकदीपेक्षा जास्त तू काम करायला जाऊ नको बाळा. हा बघ बाळा, तू दुसऱ्याचं काढायला जाऊन दुसऱ्याचं मानकुटीवरचं तुझ्या मानकुटीवर घेतले बाळा तुझ्या घरातले. हा बघ बाळा, ती तुझी ताकद नाही बाळा. हा बघ बाळा, शब्दानं काय होतंय तेवढंच कर बाळा, त्याच्यापेक्षा जास्त वजन उचलू नको बाळा. ह्या बाळाला बरं करायचं काम मी करतो. एवढंच पाहिजे. पुढं आहे बाळांनो, कसं व्हायचं काय व्हायचं काय चिंता करू नका बाळांनो. इथले भक्त इतके वाढणार आहेत बाळा, तेच भक्त पुढे जाऊन जत्रा करणार आहेत बाळा. हा बघ बाळांनो, पाच राज्यातले लोक येऊन इथं निवड नारळ करून जाणार आहेत बाळांनो. तुम्ही फक्त चाललेला नियम असंच चालवत जावा बाळांनो. हा बघ बाळांनो, इथला हा बघ बाळांनो, तालुक्याचा राजा तुमच्या मागे येऊन हा बघ बाळांनो, तुमचं हे देवाचं कल्याण करून जाईल बाळांनो. हा बघ बाळांनो, हे घ्या बाळांनो.
एवढंच पाहिजे.
हा बघ बाळांनो, तुम्ही त्यांच्या मागं लागलाय सध्या, तिची गरज नाही बाळांनो, ती तुमच्या मागं लागणार आहे बाळांनो.
ठीक आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.